जिल्ह्यातील पस्तीस हजार तीनशे एक बचत गटातील तीन लाख सत्तर हजार महिलांना दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात महिला आर्थिक विकास महामंडळ व उमेदतर्फे पाचशे बत्तीस कोटींचे कर्ज दिले जाणार आहे बचत गटांच्या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगार देऊन व सक्षम बनवण्याचा प्रयत्न महाविमा व उमेदतर्फे केला जात आहे बचत गटाच्या माध्यमातून महिला स्वयंपूर्ण होऊ लागल्याने गावागावातील छोटी मोठी बेकायदा सावकारी संपुष्टात आल्याची स्थिती आहे सद्यस्थितीत जिल्ह्यातील तब्बल पावणे चार लाख महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक दृष्ट्या सक्षम होण्याचा मार्ग निवडला आहे गावागावातील गरजू महिलांना बचत गटांच्या माध्यमातून त्यांना सक्षम बनवण्याचे नियोजन केले आहे कुटुंबाची जबाबदारी सांभाळणाऱ्या महिला स्वतः स्वावलंबी होतील या दृष्टीने प्रयत्न केले जात आहेत बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या वस्तू पदार्थांसाठी एका मार्केटिंग चे व्यासपीठ तयार करून देण्याचेही नियोजन केले आहे ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम मीडिया न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा